चला तर आपण जाऊया बैलगाडा शर्यत बघण्यासाठी उजनीला. चला बघूया बैलगाडा शर्यत.
DJ
Rory Mix.
आपल्याला संतोष भाऊ हे भेटलेले आहे. चला बघूया अजून बैलगाडा शर्यत. या ठिकाणी आपले अखिलेश भाऊ आणि शुभम भाऊ बैल सोडत आहे. बघूया अजून पुढं पुढं काय होतं ते आपण चला बघूया अजून पुढं. आता तर आपण बघू शकतो आपला बैल सोडलेला आहे. घोडा बघू शकतो आपण, तुमचा आपला घोडा हा. का लवकर यांना कळत नाही का, असं तसं नाही का, समज रे हो ना. आता बघा तुम्ही पुढं काय होतं. बैलगाडा ठिकाणी गाडी सुटलेली आहे. बघा कशी पळती गाडी आपली, आपलीच गाडी म्हणायची. या ठिकाणी आमची पार्टी झालेली आहे. आम्ही जिंकलेलो आज सर्वजण नाही का, हे थकले आहे पोरं, बोलते पाणी बिणी पिऊ. शुभम भाऊ आणि अखिलेश भाऊ पाणी पिता या ठिकाणी नाही का. आता बा हा शुभम भाऊ हात करते आपल्याला, चला चला जाऊ घरी आपण नाही का, असं बोलताय. चला आपण निघूया. सगळेजण एकदम खुशीत आहे. आपण बघू शकता आपला स्पीड किंग राणा. ह्या ठिकाणी आपल्याला अखिलेश भाऊ सांगत आहे की चला आता सगळेजण गाडी बिडी वगैरे भरले लोक पण चालले आहे का नाही का, आपण पण जाऊ निघून नाही का. इकडे बघा कसं आता ते आपण इकडं पाठी होत होतो नाही का, असं तसं. आता चला जाऊ घरी, या पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.